मालकानं टाकाय केला खत चालू. मालक काय दिसणार, लेकर तर दिसले. कुठं काढले रे खत? तिकडं वर काय रे?
आई मला जायचं सर हॉल तिकीट वाटायचं सुरू.
आव. नाही की ते म्हणले तुझं नाव डिसमिस केलंय म्हणले रे.
चट चट होतंय.
चटचट होत नाही, त्यांनी सांगितलं डिसमिस केलंय म्हणून. वाटलंच तर गाडी घेऊन थोड्या वेळाने
हा, फोन आलता आता.
हो, जाऊन येईल.
जाऊन येतो. हा, कोणाचा?
फोन आलता आता.
हां सर,
मस्त.
तू जा येतोय, तू दहावीलाच आहेस ना मग.
ऐक की, सर म्हणले लगेच लगेच ये म्हणले, फोन आला.
मग तू दहावीलाच आहेस, तुझं तुझं ह्याचं ह्याला कसं येईन? मग तुझं विचारलंय मला त्या दिवशी, माहिती का?
काय म्हणले?
म्हणलं सर, म्हणलं माझ्या संगीतला दहावीला म्हणलं पाठवायचं म्हणलं परीक्षेला. नाही म्हणलं त्याचं नाव डिसमिस केलेलं आहे, त्याच्यामुळे म्हणले नाही जमत. गेल्या वर्षी त्याला जमत होतं पण यंदा नाही.
कसं काय?
मग ते कसं काय काय प्रश्न आहे ते सरला जाऊन विचार. गाडी आहे काम आहे ती तुला गाडी जायचं किक मारायची जायचं त्याला विचारायचं यायचं जमत नाही.
मला म्हणाले ये हॉल तिकीट.
मग तू हॉल तिकीट ये म्हणायला लागले म्हणजे तुझी दहावीच आहे ना यंदा, मग दहावी आहे म्हणून ये म्हणाले ना.
आता या म्हणाले, आता फोन आला.
आताही म्हणाले येतो म्हणाले थोडं थांबून.
आता फोन आलता.
मी म्हणलं येतो येतो म्हणलं नुसतं, पण काय आता
हा मग थोड्या वेळानं तुम्ही दोघं बी जा. झालं आता उरसक राहिले चारच पोते राहिले तेवढं टाकायचं
अर्ध अर्ध आता
बरं चला बरं.
आणि लगेच जायचं. चला चला चला. किती टाकलेत, किती पोते टाकलेत तुम्ही? 8 पोते टाकले, पोटले टाकले, 8 पोते टाकले. अजून किती आहेत?
चार राहिले,
ते पाणीची बाटली उचला.
चार राहिले.
4 राहिले तर मी बी आलते रे तुम्हाला खत टाकू लागायला. म्हणलं लई उशीर झाला म्हणलं ह्यांना.
अरे हे अर्ध झाले, इथले 8 साऱ्या झाल्यात आता.
हां 8 साऱ्या झाल्यात.
तुम्ही येऊ का?
आणि तो काका कुठं येतं
ये लगेच गेले रे खालवर.
खत खालवायला? अरे बाबा चलत चलत आले ना मी, माझ्या पाय दुखायला लागलाय आधीच. हा माझ्या पाय दुखायला आधीच. मोठा मोठा ऊस आहे रे बाबा. हे कोणाचा आहे काय माहिती खालचा का हे बी आहे? हे टाकलं याच्यामध्ये खत, हे ऊस फोडायचा असेल मग.
हे काय टाकलं काय?
आव
सर तर जणू म्हणले होते की त्याला द्यायची असते परीक्षा तर पाठवा.
नाही म्हणले बागा तुला मला तुला काय लबाड बोलून मला काय भेटणार आहे?
कोणी म्हणले तुम्हाला?
होंडीला विचार तू जाय मग तुला म्हणते ना मी स्पष्ट जाय. त्यांनी तिकिटाला काय म्हणते ते हॉल तिकिटाला ह्याला पैसे मागितले तर मला सांग, मी देते तुला पैसे. हे पण तुम्ही जा, जायला महत्व असतं या. त्याला वाटायला मीच जाऊ नको म्हणले काय की. ते सरला मी बोलले 2 दिवसांनी अगोदरच, म्हणलं सर संगीतला जमन का शाळेत या? तर म्हणजे नाही गेल्या वर्षी आला नाही, गेल्या वर्षीचं वर्ष त्याचं दहावीचं होतं, यंदा 11वीचं आहे, त्याच्यामुळं नाही जमत म्हणले यायला यंदा. पण म्हणलं डबल बसायचं म्हणलं तर जमतं का? तर नाहीच म्हणले सर. नाही म्हणल्यावर आपण काय म्हणावं त्यांना. त्याचा उगा धडपड आहे, जाऊ काय जाऊ काय. लंगडत पंगडत लंगडत पंगडत आले मी. हे कायच आहे फटाकड्या ह्या वाजवल्यात का तुम्ही कधी ह्या फटाकड्या? ह्या बघा वाजत पुट नाही वाजायला.
3 वाजता नाही बंद होत?
3 वाजता चिंचोची बंद होती.
नाही होत रे बाबा. मग आता काय अजून एका तासामध्ये तर होतं जिकडं तिकडं.
होईल ना एका तास?
हो.
एक दीड तास लागला तरी सरचा फोन आला.
काय गाडी घ्यायची आणि जायचं आपल्याला? काय कुणाला तिकिटाला बसायचंय का महागायचंय का काय करायचंय?
सरचा नंबर आहे का ते?
मालक मला न्यायला या म्हणलं होतं की हो तुम्हाला.
अरे न्यायला यायला इथं आहे का टाइम?
पण न्यायला या म्हणलं होतं ना मला. अहो चलत चलत यायला किती उशीर होते सांगा बरं.
तुझं मस्त खरं आहे इथं.
माझा मस्त खरं आहे.
चार पोते म्हणले इथं 12 पोते झाले वाढले ना. तुला न्यायला कवा यावा एवढा लांब आता?
आता तुम्ही भाकरी नाहीत खाल्ल्या, मी भाकर खाऊन आले बा.
म्हणलं चार पोते टाकून भाकरी खाया जावा.
तुम्ही भाकर खाऊन आले, मी तुम्हाला काय भाकर बिकर नाही काय नाही.
ते त्यावाने का म्हणून वजन घेऊन उभा राहिला तर?
ताण आलाय डोक्याला तर.
डोक्याला ताण आलाय.
हा ताण
काय ताण घ्यायचा नसतो या. जायचं जर हे करा म्हणले सर तर मग जायचं न.
काय ते बघ.
कुठं आतरायचे?
काय
जायचं लगेच 10 मिनिटात मी येतो संग.
धरा धरा, कुठं आतरायचे?
तुम्ही काय जातात?
आम्ही गाव माता.
त्यांचं ते येतात आता काय बारकाले राहिलेत काय हे मोठाले राहित की.
ते ऊस ऊस दाबला तर दबू दे इकडं बाहेर नको बांधावर बांधच वाढत बसून गवत.
अलीकडे घ्या की सारून, अलीकडे जागा आहे की अजून त्या चवळ्याला.
काय ते चवळ बघ ना कसलं आहे.
हो पण अलीकडे घ्या ना थोडं.
जरा बांधाकडे वड रे इकडे.
अलीकडे बांधाकडे घ्यावा, इकडे थोडं वडायचं.
ते छाती राहू दे खाली, वड बांधाकडे. हा, बस.
वाटोळ नाही झालं पाहिजे आपल्याकडून, काही वस्तू वाटोळ नाही झाली पाहिजे काम केलं की.
टाका तिथे. दाब ना त्याला पायाने.
असं धर रे.
की त्यांना गडबडीमध्ये जायचंय का काय करायचंय त्यावेळेस मेळ लागला नाही.
8 मिनिटात टाकतो. किती साऱ्या झाल्या रे इकडे?
4 का 8 सारे झाले.
आणा, उरका उरका आता. आठ सारा टाक.
8 साऱ्या झाल्या. एक काम करू, ते टाकीत टाकीत असं जाऊ आणि उरलेलं ह्याला टाकून देऊ. बोलता धरा तू इकून दोघं जण. नाही तर इळा बी आणला नाही काय लयच अवघड आहे बा.
हे धर पोत.
हे फोडलंय ते फोडलंय वाटतंय, दोन्ही फोडलेत ना, काय एकच राहिले एका ह्यालाच किडा आणायचा का?
हे धर पोत.
कसलं आहे रे?
कसलं खत? हे धर पोत असं.
मकाचा भुसा असले म्हणून आहे.
धर धर धर.
मकाचा भुसा असले म्हणून साई.
भुसा भुसा काही बी खत आहे. आता धरा तू इकून दोघं जण. आता एवढी शेंड राहिली ते.
दमाने दमाने.
काय 12 11 वाजले का आता?
सर म्हणले यायचं का नाही परीक्षेला?
हा तुला तुला म्हणले परीक्षेला यायचं का नाही?
यायचं यायचं.
म्हणलं थोडे वेळ थांबून आलं तर जमणार नाही का? म्हणलं यायचं का नाही परीक्षेला? म्हणलं यायचं, लगेच येईल म्हणलं, निघलो की.
त्यांना एकदा फोन कर.
द्यायचं बाबा, शाळा शिकल्याशिवाय काय खरं नाही. शाळा शिकलेलं महत्वाचं आहे.
दहावी बारावी काढायची समजा बारावी.
कोणाला? तुला?
कोणाला नाही समजायला, कोणाला बी नाही चप्पल सांग.
दीदीला बी?
हम्म हम्म दहावी बारावी.
दीदीची बारावी काढायची. त्या बाप तर म्हणते तिचं लग्न करून द्यायचं यंदा.
लग्न हे केलं.
कोण म्हणलंय?
तुम्ही
किती खोटं बोलतो बघा तू.
येडबीड लागलं का? कोण कुठे येईल?
माझे मला वेगळं बोलतात, लेकराला वेगळं बोलतात, मला काय तोंडावर आणतात का काय लेकराच्या?
नाही बाबा.
मग
यार हे तर वेगळंच करता बाबा.
सुटत आहे का नाही?
फास अडकून बसला की असं असते.
मग पलीकडून बघा ना.
हम्म, हम्म, हम्म.
मी सध्या टाकणार आहे खत.
तू?
हा, मी बी टाकणार आहे. तुम्ही इतक्याला टाकले चार आठ खत, आठ पोते टाकले तुम्ही. मी येऊस तर लय लवकर टाकले ना खत तुम्ही. इकडं बघा इकडं.
एवढं मेकअप करून, एवढं मेकअप करून आली.
मग का डोकं इचरायचंच नाही होय?
<laughs> कवा टाकणार आहेस का?
मग डोकं इचरायचंच नाही.
आव.
इकडं बघा वरी.
हा.
मंत्र उचल.
इकडं बघ संगीत,
धर धर.
ए संकेत,
संगीत इकडं बघ संगीत.
काय लागली बा पायाला.
काय लागलं, काय लागलं रे?
जरा अरे हे इथंच कुठं तुटलं रे हे?
अरे खत पडापुरतं झालं असलं तर बस करा द्या सोडून.
पुन्हा ताण येतो लय.
का नाही तर
अडकून बसतो.
कपडी चढती.
तू आता
सरला म्हणायचं संगीत जाऊन सरला म्हणायचं मला बसायचं म्हणायचं परीक्षा, मला काही घेणार नाही.
हा बसून देते तो.
नाही तर बाबा
देते तो 4 वर्ष झाली घेऊन
हा, उलटा उलटा ये उलटा आता.
नाही म्हणते तर मग काय लबड बोलायला होय.
आहे पोरा, थांब. संकेत तिथे होय. चला वड वड संकेत,
टाका टाका आता हे आम्ही फार
त्याच्यावर टाका ना.
ते वडा केला उचलत नाही त्यांना ताकद नाही राहिली.
टाक तिकडे.
टाका पप्पाला नाही काय बोलते.
आणि ते दोन्ही खत एकच झाले किंवा ते खालचा आणि
कोणतं?
नाही रे
वर टाक.
ते खालचा एक आणि ते एक एकच दिसायला लागले ना.
एक एरिया नाही आणला.
सर सर कर बास
हा
हेच टाकायचे.
बास कर की
तुम्ही व्हा इकडे, इकडं खोर घेते.
खोरं घ्या मिसळा ते
ते दुसऱ्या
दुसरं फाडलं की मी फाडतो त्याला. हा, ते कुठे बॅग?
उठ मुगाची डाळ आहे.
मुगाची डाळ आणली, मुगाची डाळ
अर्ध उठायचं अर्ध अर्ध
कशाला म्हणजे
टाकायला.
अर्धच वाटायचं अर्ध.
मुगाची डाळ आणली त्याच्यात टाकाय.
खरं सांगा की काय तर.
ते एक खाक उचलतच नाही तसं.
बघ ना, डाळीसारखंच खत आहे.
हा
डाळीसारखंच आहे.
अहो ह्यात मारा टरा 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 ठीक आहे
अरे चांगली काढ रे पिशवी ती आहे पोरा, चांगली काढ पिशवी हजारे, चांगली काढ हजारे ती पिशवी फाडू नका वय,
चांगली निघती.
नाही नाही चांगलं
कशाला तरी लागना पिशवी ती. बघा मला माहिती होतं तुम्ही तसंच करणार आहेत म्हणून.
नाही वागा होत. हा,
कोण आलं?
लयच अवघड आहे.
कोणीच नाही आलं
धर असं कोणा धर.
एक कड कशा विसरलेले
हे ह्याला हे ठेवावं लागेल संग. खाट टाका येणार आता एखादं पत्र्या.
शाळेत गेली
पण नाही.
नाही गेली.
उद्या परीक्षा चालू आहे तिची.
म्हणजे फासा बसला की निघतच नाही रे बाबा.
तिने हॉल तिकीट आणलं असेल.
आणलंय की कालच.
कालपासून तो आता.
थांब आता, आताच बघायली लगेच. हम्म. हम्म. बघ डाळ, थांब तिला जाऊ दे.
थांब बघू बाय, खरंच की हो?
बघ. आहे का डाळ?
कसलं असं खत आहे? कशासाठी आहे ते?
हम्म?
कशासाठी आहे ते?
रान मोकळं होतंय.
हे काळे राहावं का, ऊस काळा सर राहावा असं हिरवागार काळा झर.
ऊस पिवळा नाही पडायला पाहिजे त्यामुळे.
मग इथं बघ टाकलं. हे अजून एक आहे, एकरी दोन आहे का?
हा, लयच भारी आहे ना. चमकायचं लागले चम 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 चम.
चमचम चमकाले का नाही? या बघ, तुम्ही एक. सहा होते सहा.
ती तरी नादर पिशवी काढा बघा मालक.
त्याला म्हणलं मागाशी ते पोरग काय ऐकत नाही.
अरे लय मोठे आहेत, सहा आहेत पलीकडे. तिकडं तिकडं दोन होत्या, तिथं दोन, त्या दोन.
मी बी करू का तयारी? मी बी आले ना तुमच्या मागे काम करायला, म्हणलं नग उगाच हे करत बसायचं आपल्याला.
तयारी कर. अरे बाबा, आम्ही चारच पोते म्हणले होते आधी.
मग चार पोतीत म्हणूनच म्हणलं जाऊ दे तिकडे, म्हणलं कशाला काय करायचं. आणि पुन्हा म्हणलं उशीर कसं काय झालाय, म्हणलं चला बरं चल म्हणून आलते माझ्या मार्गी, चल चल चल.
नाही काय.
आता काय मला बुचडा घालायला लागतो का काय केसाचा? केस असे मोकळे सोडून नाही जमायचे, सगळे केस वावर वावरच बेजार होईल मी तर.
अरे हे सोडायलाच लय उशीर लागते, टाकाय नाही उशीर लागत.
हा,
हे हुडकू हुडकू परेशान व्हावं लागते दूर.
हे कोण आहे, हे कोण आहे?
हे सोडायला काहीच उशीर लागत नाही. हा बरोबर.
सोडायला काहीच उशीर लागत नाही, त्यांना बोलायचं सगळं कळा गेलं. या तोंडाला पीठ बांधते ना मी बी.
बांध बांध, श्वास घ्यायसारखं बांध, फिट बांधून पुन्हा
<laughs> एवढं पीठ नाही बाबा, हाय
आम्हाला हुडकावं लागेल तरी.
असं बांधते ना, तोंडाला कापायला होत नाही ना, तोंडाला कापायचं नाही ना,
संगीत कसं रे? हाय हाय घर गवताला. हा खरंच
असं बांधते तोंडाला. कसं दिसायला तोंडाला बांधलेलं दिसायली का मी?
सर पाहिजे,
<laughs> सुटलं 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 सुटलं.
सर पाहिजे, सर खपरा झर पाहिजे सर, ते नाही झर.
किती राहिले रे अजून?
झालं, उलट राहिलं. चल, हे काय एवढं.
संपत आलं ना बाबा, संपून टाकलं तुम्ही. मी बसले रे बाबा झाडाखाली, मी बसले झाडाखाली. आता दोन चार वटा टाकल्या आणि बसली मी. <laughs> त्या ऊसामध्ये सगळं तोंडच कापायला, लयच मोठाला ऊस आहे ना, सगळं तोंडाला इकडून इकडं हरबडून गेलं. म्हणलं मी नाही टाकीत रे बाबा, तुमचं तुम्ही टाका. लागले टाकाय आता.
कसं केलं
तुम्ही जा डायरेक्ट आता.
जातो जातो.
आम्ही टाकतो एक एक कुठे. घडी घालून जा.
घडी नाही ते घालते टाकते, एवढं काय लगे बंद पडलं.
ते मोबाईल घ्या.
मोबाईल
खाली पडायला पडायला.
एक गोळा करून तर ठेवावं लागेल ना मग.
हाय चल बाबा.
हा, गोळा
डबल हा
गोळा घडी घाला, घडी घाला.
करून तर ठेवावं लागेल ना.
कोण गोळा करून ठेवायचं.
सांड देऊ नका फक्त.
नीट धर, नीट धर, नीट सांगू. वरी घे वरी.
सांडू देऊ नका रे.
धरवटी.
किती राहिले राजू काही?
तीन सऱ्या.
झालं, तीन साऱ्या आहेत, एवढ्यामध्ये चार येते पण.
आपण लगेच निघायचं आता घरी, भूक लागली हा. भाकरी आणल्या तर परवडल्या असत्या ना.
तुम्हाला म्हणलं होतं घेऊ का भाकरी, तर नग नग म्हणून.
चार सऱ्यात म्हणजे चार पोतीत म्हणून असं चला.
जातात, जेवतात, आंघोळ इथं मोबाईल.
घरी जाऊन जेवण करा.
इथं मोबाईल आहे, खिशात घाल.
आता आंघोळ फिंगोळ करायचं, फ्रेश व्हायचं.
हा.
आण नाही उद्या आता हा ऊस घेऊन यायचं, ऊस पडा.